या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. शासकीय तंत्रनिकेतन सोलापूर संस्थेतील तीन अभ्यासक्रमांना एनबीए मानांकन. सोलापूर शासकीय तंत्रनिकेतन संस्थेतील तीन विभागांना राष्ट्रीय स्तरावरील एनबीए मानांकन देण्यात आले आहे. यामुळे विद्यार्थ्यांना आणखी सोयीसुविधा, दर्जेदार शिक्षण उपलब्ध होणार आहे. शासकीय तंत्रनिकेतन सोलापूर या संस्थेत नॅशनल बोर्ड ऑफ ॲक्रेडिटेशन, नवी दिल्ली यांच्याकडून 27, 28, 29 सप्टेंबर तंत्रनिकेतनमधील पायाभूत सुविधा आणि अध्यापन आणि शिक्षणाची गुणवत्ता, अभ्यासक्रम डिझाईन, प्रयोगशाळा, उपकरणे, संगणक. सदर एनबीए मानांकन मिळवण्याकरिता विविध शाखेतील विविध विभागातील ॲल्युमिनी ऑनलाईन, ऑफलाईन उपस्थित होते. त्याचप्रमाणे विविध क्षेत्रातील इंडस्ट्रीयल, पालक व उद्योजक सदर एनबीए मानांकन प्राप्त होण्याकरिता आदी बाबींची तपासणी संस्थेकडून करण्यात आली. यातील सर्व बाबी समाधानकारक आढळल्यानंतर संस्थेने शासकीय तंत्रनिकेतनला एनबीए मानांकन दिले आहे. या कालावधीत विद्युत विभाग, इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन व माहिती तंत्रज्ञान विभाग या अभ्यासक्रमासाठी भेट दिली होती. याचा निकाल 28 ऑक्टोबर रोजी जाहीर झाला. यात शासकीय तंत्रनिकेतनच्या तीन अभ्यासक्रमांना 3 वर्षाकरिता एनबीए मानांकन प्राप्त झालेले आहे. संस्थेच्या इतिहासातील 70 वर्षामध्ये पहिल्यांदा शासकीय तंत्रनिकेतन सोलापूरला एनबीए मानांकन मिळालेलं आहे. प्राचार्य डॉक्टर अशोक उपाध्याय, एनबीए समन्वयक श्री ओरीकर सर, उपप्राचार्य सकी हुनसीमरत सर, डॉक्टर किल्लेदार सर, डॉक्टर अंबिका मिठ्ठापल्ली, माहिती तंत्रज्ञान विभाग व संस्थेचे प्रशिक्षण व आस्थापना अधिकारी श्री पोलामपल्ली व विद्युत अभियांत्रिकी विभागाचे विभाग प्रमुख श्री विमनपल्ली यांनी सदर एनबीए मानांकन मिळवण्यासाठी अथक परिश्रम घेतले आहेत. त्याचप्रमाणे सदर मानांकनाकरिता संस्थेतील अधिकारी, कर्मचारी आणि यांनी देखील अथक परिश्रम घेतले आहेत. सदर एनबीए मानांकन मिळाल्याचे कौतुक सर्वत्र होत आहे. तसेच डॉक्टर दत्तात्रय जाधव, सहसंचालक, पुणे व डॉक्टर मोठीतकर, संचालक, उच्च व तंत्रशिक्षक विभाग, मुंबई यांनी सर्वांना अभिनंदन केले व संस्थेच्या पुढील वाटचालीस त्यांनी शुभेच्छा दिल्या. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.